उद्यमबाग येथील कलाश्री बंब अँड स्टील फर्निचरच्या चौथ्या भाग्यवान योजनेचा अंतिम ड्रॉ भव्य उत्साहात पार पडला. या ड्रॉमध्ये दोड्ड होसूरचे प्रकाश जी पाटील हे मुख्य विजेते ठरून चार चाकी कार या आकर्षक बंपर बक्षिसाचे मानकरी ठरले. या विशेष कार्यक्रमाचे औचित्य साधून कलाश्री उद्योग समूहाच्या तिसाव्या वर्धापन दिनानिमित्त पाचवी भाग्यवान योजना जाहीर करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थापक अध्यक्ष प्रकाश डोळेकर होते. कार्यक्रमाची सुरुवात खानापूरचे आमदार विठ्ठल हलगेकर, माजी आमदार व जिल्हा मध्यवर्ती बँक संचालक अरविंद पाटील, गोव्याचे उद्योजक हनुमंत नाईक व कृष्णा नाईक, कर्नाटकचे माजी साखरमंत्री शशिकांत नाईक, जिव्हाळा सेवाश्रम सिंधुदुर्गचे सुरेश बिर्जे, वरिष्ठ वकील ॲडव्होकेट शिल्पा गोडीगोडर, श्री क्षेत्र ज्योतिबा ट्रस्टचे दत्तात्रय शिंदे आणि उद्योजक सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय जाधव यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने झाली. संचालिका सुकन्या डोळेकर यांनी मान्यवरांचे स्वागत केले. सर्व पाहुण्यांचा शाल, बुके व भेटवस्तूंनी सन्मान करण्यात आला. मान्यवरांनी आपल्या मनोगतात कलाश्री उद्योग समूहाची गेल्या तीस वर्षांची विश्वासार्ह वाटचाल, विस्तार आणि ग्राहकांचा वाढता विश्वास याची प्रशंसा केली. तसेच नव्याने जाहीर केलेल्या पाचव्या योजनेमध्ये सहभागी होण्याचे आवाहन केले. यानंतर तीस वर्ष पूर्ण केल्याबद्दल कर्मचारी व डीलर्सचा सत्कार करण्यात आला. मुख्य ड्रॉमध्ये प्रकाश पाटील हे कारचे मानकरी ठरले, तर अन्य विजेते ज्ञानेश्वर कोहली वडगाव तीस हजार रुपये व्हाउचर, नंदिनी चौगुले धामणे पंचवीस हजार रुपयांचे व्हाउचर, पानेश्वरी पुजारी पिरनवाडी एकवीस हजार रुपयांचे व्हाउचर, ज्योती डी पाटील भवानीनगर पंधरा हजार रुपयांचे व्हाउचर. उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या डीलर विजेते राजेंद्र कुबडे सावंतवाडी पाच हजार रुपये, अशोक गोजेकर जानेवाडी तीन हजार रुपये, राहुल जांबोटकर शिनोली दोन हजार रुपये. नव्याने जाहीर झालेल्या पाचव्या भाग्यवान योजनेमध्ये तब्बल एकवीस बक्षिसांचा समावेश असून ट्रॅक्टर, कार, बैलजोडी, आयफोन, चांदी, दुचाकी, सोने, गाय व विविध वस्तू तसेच एक लाख रुपयांपर्यंतच्या रोख बक्षिसांचा समावेश असल्याचे स्पष्ट करण्यात आले. या योजनेत केवळ पाचशे रुपये किंवा कलाश्री सोसायटीत पंधरा हजार रुपयांची एफ डी करून सहभागी होता येईल. या कार्यक्रमाला बेळगाव, खानापूर, चंदगड, सावंतवाडी, गोवा, चिकोडी, बैलहोंगल परिसरातील हजारो सभासद, डीलर्स, हितचिंतक व नागरिकांची उत्स्फूर्त उपस्थिती लाभली.
काय करायचं, मेंबरशिप करायचं, एक संस्था काढायची, त्याचा चेअरमन व्हायचं, त्यांना कर्ज वाटायचं, नंतर त्यांच्याकडून वसूल करायची आणि मग संस्था राहिली का न राहिली ते माहीत नाही. परंतु असे उद्योग करणारे भरपूर आमच्या जिल्ह्यामध्ये आहेत. परंतु हे जे कलाश्री बमच्या वतीनं गेली तीस वर्ष एक उद्योग समूह म्हणजे एक प्रोडक्ट तयार करून त्याचं मार्केटिंग कसं करायचं हे जर शिकायचं असेल तर आपले प्रकाश डोळेकर साहेब सगळे उत्पादन करतात. उत्पादन केल्यानंतर ते विकायचं कसं, बाजारामध्ये विकायचं कसं हे शिकायला पाहिजे. आणि ते असं सहज हे केलेलं नाही. एकमेका सहाय्य करू अवघा धरू सुपंथ असं तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगात म्हटलंय. त्याप्रमाणे ते एकमेकाला सहाय्य करण्याच्या पद्धतीनं म्हणजे सहकार पद्धतीनं, की आता उदाहरण सांगतो तुम्हाला की एक बंब घ्यायचा असेल तर त्यांनी मागं सहाशे रुपये ची एक स्कीम काढली होती. आम्ही त्या ड्रॉला, एका ड्रॉला सुद्धा मी पाहुणा म्हणून आमदार व्हायच्या अगोदर आलो होतो. आणि त्यावेळेला ते सहाशे सहाशे रुपये एक चोवीसशे लोकांचे जमा करायचे आणि त्या चोवीसशे व्यक्तींना एकत्र आणायचं आणि त्यांना एकमेकाला माझे सासे तुझे सासे असं करून एक बंबला किती रुपये
होतं. जे तुम्हाला आवडेल ते ठिकाणी तुम्हाला खरेदी करता येईल. समजा तुमची कुपन आहे पंधरा हजारची, पण सर्वांनी अगदी सर्वांची उत्सुकता अगदी शिगेला पोहोचलेली आहे.
आठ हजार रुपये, नऊ हजार पाचशे रुपये, नऊ हजार पाचशेचा बंब द्यायचे.
मगाशी मी ही परमेश्वराकडे प्रार्थना केलेली आहे, तुम्ही सर्वजण या कारचे विजेते झाले पाहिजे, तर निश्चितपणे पुढच्या वेळेला व्हाल, कारण पुढची बक्षीसही तुमच्या समोर आहेत बघा इथं.
हे कुणी दिलं? डोळेकर साहेब हे काय झाले सांगा, प्रोप्रायटर म्हणजे संस्थापक, संचालक. खरं सहकार कुणी केलं? तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून केलं. म्हणजे सहकाराचं तत्व वापरून जो बिझनेस करणारे हा हा एक ज्वलंत माणूस आम्हाला कमी शिक्षण, किती मी विचारलं हळूच किती झालं शिक्षण, म्हणजे दहावी शिकलेला माणूस एक उत्तम प्रकारचं सहकार पद्धतीनं वेगळ्या पद्धतीनं आम्हा संपूर्ण गोवा, कर्नाटक, महाराष्ट्रमधील लोकांना एकत्र घेऊन करत आहेत. त्याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो.
डोळेकर सरांचा जो प्रोजेक्ट आहे त्याच्यामध्ये मी सुद्धा एकदा लॉटरी घेतलेला माणूस आहे आणि त्यांचं आमच्या खानापूर तालुक्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी जेव्हा त्यांनी मला सांगितले की साहेब अशा अशा पद्धतीचं कार्य आहे आणि आमच्या भागामध्ये असलेले लोक गरीब लोक आहेत, दुकानात जाऊन एखादा टी व्ही घेणं, एखादा सोफा सेट घेणं, एखादा डायनिंग टेबल घेणं किंवा इतर कुठल्या वस्तू ज्या घेणं त्याचा समजा कुठल्या तर शोरूममध्ये गेलं तर कमीत कमी कुठल्या रकमेपेक्षाही पाच सहा हजार किंवा सात आठ हजार, दहा दहा हजारचा डिफरन्स येतोय आणि त्यांना एकदमच ही रक्कम देता येत नाही, तेवढी त्यांची परिस्थिती नसते.
बस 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 बस. ती चावी आल्यावर पण एवढाच फोटो, नंतरला आणि एक वेगळा. नाही, तीन तीन बस, तीन तीन. हा, यस.
त्यामुळे अशा पद्धतीची स्कीम करून मी अमुक एवढ्या दिवसानंतर जर त्यांनी घेतलं तर त्यांना पण
इकडे बघा. थांबा थांबा थांबा, त्याच्या सकट पण घेऊया फोटो पहिला. हा एक घेऊया.
बर्डन होत नाही आणि आपल्याला पण त्याचं बरं होतंय. अशी स्कीम एक सेवा म्हणून मी या ठिकाणी करायला लागलो आहे असं त्यांनी सांगितले. ती खरोखर चांगल्या पद्धतीची स्कीम त्यांनी केली.
सर्वांनी अगदी सर्वांची उत्सुकता अगदी शिगेला पोहोचलेली आहे.
त्याचा बऱ्याच तीस वर्षांमध्ये बऱ्याच जणांनी फायदा घेतला.
मगाशी मी ही परमेश्वराकडे प्रार्थना केलेली आहे, तुम्ही सर्वजण या कारचे विजेते झाले पाहिजे.
मी सुद्धा त्यांचं एक प्रोडक्ट घेतलं होतं, ते बंब त्यांनी घेतला होता. सुरुवातीला जेव्हा मी घेतलं तेव्हा आमच्या घरात बायका माहिती आहे, म्हणजे सगळ्यात जुने घरात बायका. त्यांनी म्हटलं हे कशाला हे ते केव्हा टाकणार पाणी, केव्हा त्यात लाकडं घालायची आणि केव्हा ते होणार, असं सगळं ते पाडा सगळं त्यांनी वाचले. पण जेव्हा त्याचं इन्स्टॉलेशन झालं आणि इन्स्टॉलेशन झाल्यानंतर ते सतत अजूनपर्यंत ते चालू आहे. आणि परवा आमच्या नलगणची लक्ष्मीची जत्रा झाली. लक्ष्मीच्या जत्रेत झाल्यानंतर मी डोळेकर साहेबांना सांगितलं, साहेब एकदा रिन्यू करायला पाहिजे का बघा. ते आले, त्यांनी एकदा बघितले आणि गेले. अकरा दिवस जत्रेमध्ये हजारो लोक माझ्या घरी आले आणि पाहुणे सगळ्यांना सगळ्यांना गरम पाणी मिळालं.
ಈ ಓಂ ಸಾಯಿ ಇಂಡಸ್ಟ್ರಿಗೆ ತಮ್ಮ ಇರ್ತಾ ಇದೆ ಅನ್ನುವಂಥ ಮಾತನ್ನ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಮತ್ತು ಸನ್ಮಾನ ಮಾಡಬೇಕಾಗಿ ನಾವು ವಿನಂತಿ ಮಾಡ್ಕೊತಾ ಇದ್ದೇವೆ.
मी म्हटलं डोळेकर साहेबांचं अभिनंदन करायला पाहिजे, नाहीतर आणि परत जाऊन गिझर आणा, गॅस आणा, परत हे करा, टाकून द्या.
ಈ ಒಂದು ಚಪ್ಪಾಳೆ ತಟ್ಟೋದ್ರ ಮೂಲಕ ಗಣ್ಯರನ್ನ ಗೌರವಿಸಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ.
सांगायचा उद्देश असा आहे की त्यांचं जे प्रॉडक्ट आहे ते अतिशय उत्तम आहे. मला वाटतंय जवळजवळ मला पंधरा वीस वर्ष झाली मी ते घेऊन, पंधरा वीस वर्ष ते आज बी त्याची व्यवस्थित चालू चालू आहे. आणि डोळेकर साहेब हा जर पैसाच करायच्या उद्देशानं जर कुठला व्यवसाय केले असते तर त्यांनी भरपूर पैसा कमवला असता,
ಮಾನ್ಯ ಖಾನಾಪುರದ ಜನಪ್ರಿಯ
त्याला भरपूर त्यांचा बराच तरी झालं असतं.
वाळूचे कणी रगडता त्यातून तेल गळे, जसं आपण म्हणत गळे, जसं या व्यवसायामध्ये त्यांनी जिद्द, चिकाटी आणि कठोर परिश्रमानं व्यवसाय सुरू करणं सोपं असतं, पण त्या व्यवसायामध्ये त्या आपला जो प्रॉडक्ट असतो त्याचा दर्जा, त्याची क्वालिटी तशीच ठेवून प्रकाश यांनी केलेला आहे.
पण आमचं समाजामध्ये कसं आहे, खेकड्याच्या जातीची लोक फार आहे. समजा एखादा माणूस वर चढत असला की त्याला ओढण्याचं काम फार जण करतात. तसं डोळेकर साहेबांच्या जीवनामध्ये सुद्धा त्यांना बरेच तसे कटू अनुभव आले. त्यावेळेला त्यांनी सांगितलं की त्यांच्याबरोबरच असलेले काय म्हणतात, बऱ्याच जणांनी काय वाटलं, समजा डोळेकरला एवढा फायदा झाला आणि समजा तो व्यवसाय जर मीच केला तर मला केवढा फायदा होईल, ह्या विचाराने त्यांनी केले.
मित्र, मला माहित आहे की दामोदर संस्थान जे जांबावली गोवामध्ये आहे, तिथं त्यांनी मध्ये जे फाईव्ह स्टार रेस्टॉरंट आहेत, जे मोठमोठे हॉटेल्स आहेत, तिथं पण त्यांनी त्यांचे प्रॉडक्ट्स दिलेले आहेत.
शेवटी त्यांची गत जशी व्हायची ती झाली, पण डोळेकर साहेब आहे त्या ठिकाणी साहेब. म्हणून डोळेकर साहेब सत्य हे सत्यच असणार, तुम्ही त्याच्यामध्ये कुठेही कसोबरी मागे लावू नका.
ती तशीच आहे.